मी काय म्हणते Sheru, ए Sheru ऐक ना, इकडे बघ. तो कावळा आलाय, त्याला हाकल ना. हां बघ बघ, लवकर लवकर बघ, आलाय का? हाकल हाकल त्याला, हाकल. एवढं छान मी बोलत होते, मी काय म्हणते Sheru, मी काय म्हणते Sheru, तर लक्ष नाही दिलंस. कावळ्याचं नाव काढल्या काढल्या बरोबर कसा रे तू आलाय का? कुठे कावळा? बघ बघ, दिसतोय तुला कावळा? दिसतोय? दिसतोय का रे बेटा? नाही दिसत. मम्मी खोटं बोलली तुला. मग तू मम्मीचं ऐकत नव्हता, तू आईचं ऐकत नव्हतास ना, म्हणून. ए बच्चा, कुठे कावळा? कुठे कावळा? कुठे? बघ आला का? आला का बघ कावळा. हा सोन्या, कावळा आला का? नाही आला. चला. आणि हल्ली काय रे, हल्ली तू लादीवर झोपायला लागलायस. हां, कधीच गादी सोड न सोडणारा तू लादीवर कसं काय झोपायला लागला रे? काय रे, तू लादीवर कसं काय झोपायला लागला? कधीच गादी सोडत नाही स्वतःची. ही गादी, ती गादी, खुर्ची, हे सगळं तुझं चालू असतं. मग आता कसं काय? हं? बघ आलाय का कावळा? आलाय का बघ, बघ दिसतोय का बघ कावळा? दिसतोय? दिसतोय? नाही दिसत.